shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 डिसेंबर आणि या 5 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते आणि म्हणून यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यामध्ये होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भंडार हे नेहमी भरलेलं राहतं. त्या घरावर कधीही गरिबीची सावली पडत नाही असे देखील म्हटले जाते. अशा लोकांवर महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहतो आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच महालक्ष्मीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. vastushasra आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थितीही सुधारत असते. यामुळे आपल्या घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. दिव्याला ज्ञानाचे, त्यागाचे आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. या दिवशी आपल्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. आता हा दिवा लावल्याने आपल्या घरात संकट, अडचणी, अडथळे येणार नाही असं तर होणार नाही, परंतु त्यांचा वेग हा मात्र आपण नक्कीच या उपायाने कमी करू शकतो.
तसेच घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पुन्हा निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. जितकं महत्त्व लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी दिले जाते तितकंच महत्त्व लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा दिले जाते. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं अगदी खूप महत्त्वाचं काम आहे, प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला सायंकाळी लावायचा आहे, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही सकाळी किंवा संध्याकाळी येत असते आणि म्हणून आपण गुरुवारची पूजा ही सकाळी किंवा संध्याकाळी करत असतो. हा दिवासुद्धा आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्येच लावायचा आहे, म्हणजे तिन्ही सांजेला 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा आपल्या घरामध्ये आपल्याला लावायचा आहे. हा एक दिवा लावण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुमच्या घरातील वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचं फळ आपल्याला प्राप्त होते. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. या मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात. पंती घेताना एक चांगली घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका. या पंतीमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर गहू ठेवायचे आहेत आणि त्या गव्हावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतरनं हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि एक 1 रुपयाचं नाणं जे असतं तर ते टाकायचं आहे. नाणे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो बघितला असेल किंवा मूर्ती बघितली असेल तर माता लक्ष्मीच्या हातातून तुम्हाला नेहमी नाणे हे खाली पडताना दिसेल.
मग ते चांदीचे असेल किंवा पितळेचे असेल किंवा सोन्याचे असेल, कुठल्याही धातूचे जे नाणे असतात तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. आणि म्हणून माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी 1 रुपयाचं एक नाणं या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी लवंगा या अत्यंत महत्त्वाच्या असतात, म्हणून या 2 लवंगासुद्धा या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आता या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. उत्तर आणि पूर्व यामधील दिशेला ईशान्य कोना असे म्हणतात आणि त्या ईशान्य कोण्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आता तुमच्याच देवघरामध्ये तुम्ही ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकतात, म्हणजे त्याची वात जी आहे तर ती ईशान्येकडे आली पाहिजे. किंवा तुमच्या घरामध्ये जे 4 कोपरे असतात तर जी ईशान्य कोपरा असेल तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण आपल्या वास्तूमध्ये असे सांगितले जाते की सर्व देवी देवतांचा वास हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असतो आणि या दिवशी या दिशेला दिवा लावल्याने सुख, शांती, आरोग्य, लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते आणि घरातील गरिबी, दरिद्री ही कायमची दूर होते. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्यावरती प्रसन्न राहते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी तो रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे आणि हा दिवा तिथून उचलून घ्यायचा आहे. दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. दिव्यामध्ये असणारं 1 रुपयांचं नाणं हे तुम्हाला स्वच्छ करून तुमच्या नेहमी पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, ते कधीही खर्च करायचं नाही. हे तुमच्याकडे नेहमी लक्ष्मी टिकून ठेवेल. दिव्याखाली जे गहू असणार आहे तर हे गहू तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो असेल, एकत्रित असेल किंवा वेगवेगळा असेल तर त्यांच्यासमोरसुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही नष्ट होते. तर असे हे 2 दिवे आपल्याला आज आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.